Pimpri Chinchwad महानगरपालिकेतील अनधिकृत बांधकामांवर शास्तीकर माफीचा मुद्दा पुन्हा चर्चेत आलाय. एका बाजूला माफी मिळाल्याचा आनंद तर दुसऱ्या बाजूला अपूर्ण शर्तींमुळे अनेकांचा भ्रमनिरास झालाय. नागरिकांचा आवाज आणि महापालिकेची धोरणं यामध्ये नेमकं काय घडलंय जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नवीन बांधकामांच्या मालकांसाठी मात्र ही माफी अस्तित्वातच नाहीये. चार मार्च दोन हजार तेवीस नंतरच्या सर्व अनधिकृत बांधकामांना दुप्पट शास्तीकर लागू केला गेलाय, ज्यामुळे चिखली, दिघी, तळवडे आणि भोसरीत नागरिकांमध्ये प्रचंड नाराजी पसरली आहे. शहरातील हजारो नागरिक सरसकट शास्तीकर माफीची मागणी करत होते. मात्र सरकारनं काही मर्यादा घालून तीन मार्च दोन हजार तेवीस पूर्वीच्या अनधिकृत बांधकामांनाच माफी दिली आहे. त्यासाठी मूळ थकीत कर भरावा लागणार होता. ही अट पूर्ण न झाल्यामुळे शेकडो नागरिकांना शास्तीकर माफीचा लाभ मिळालेलाच नाहीये. महापालिकेच्या म्हणण्यानुसार वीस हजार तीनशे अठ्ठ्याहत्तर अनधिकृत घरं आणि अकरा हजार दोनशे अडतीस बिगर निवासी बांधकामं यांना शास्ती माफीचा लाभ मिळू शकतो. पण थकीत तीनशे अकरा कोटी रुपयांचा मूळ मिळकत कर आधी भरावा लागणार आहे. यामुळे अनेक बांधकामधारक अजूनही अडचणीत आहेत. शास्ती माफी जाहीर झाली पण त्यातून अनधिकृत बांधकामांना नियमित मान्यता मिळाली का, तर नाही. त्यामुळे ही माफी खरी की फक्त चुनावी जुमला असा सवाल आता लोकांकडून उपस्थित केला जातोय. शास्ती माफीमुळे महापालिकेला तब्बल चारशे साठ कोटींचा फटका बसलाय. तरीही मूळ मिळकत कर थकबाकी अजून भरली गेलेली नाही, तर माफीचा काहीच उपयोग नाही. नागरिकांच्या समाधानाऐवजी गोंधळ मात्र अधिक वाढलाय. शास्तीकर माफीचा हा संपूर्ण प्रकार नागरिकांच्या अपेक्षा, सरकारच्या निर्णयांची मर्यादा आणि महापालिकेच्या आर्थिक संकटाचा एक गुंता बनलाय. या गोंधळातून कधी मार्ग निघेल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अनधिकृत बांधकामांवरची शास्तीकर माफी तुमच्या मते योग्य आहे का? तुमचं मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशा अधिक माहितींसाठी सिविक मिररच्या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.